नांदेड लोकसभेच्या उमेदवारी अर्ज वापस घेण्याची आज अंतिम तारीख होती. आज रोजी अनेक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज वापस घेतले. नांदेड लोकसभा मतदारसंघात एकूण 14 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मतदारसंघामध्ये एकूण 55 उमेदवारांनी उमेदवार अर्ज भरलेला होता. स्क्रुटिनीच्या वेळेस जे नामनिर्देशन पत्र आपण सादर केलेले होते त्यामध्ये एकूण 55 अर्ज उमेदवार यांचं अर्ज जे आहे स्टँड झाले होते. आज 3 वाजेपर्यंत म्हणजे 29 तारखेला 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेण्याची वेळ होती. त्यामध्ये एकूण 41 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र परत घेतले. त्यामुळे आज लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 14 उमेदवार रिंगणात आहे. त्यापैकी राष्ट्रीय व राज्य पातळीवरती जे मान्यताप्राप्त उमेदवार पक्ष आहे त्याचे 2 उमेदवार आहेत. नोंदणीकृत राजकीय पक्षांचे उमेदवार जे आहे ते एकूण 5 आहे आणि इतर जे आहे ते अपक्ष उमेदवार आहेत. त्यांना चिन्ह वाटप झालेलं आहे. हे सगळे प्रोसेसमध्ये जे निवडणूक आयोग ECIनी जे निवडणूक निरीक्षक पाठवलेले आहेत, जे ऑब्झर्वर पाठवलेले आहेत, ते सुद्धा सगळ्या प्रोसेसमध्ये उपस्थित होते. आणि हे सगळे प्रक्रिया जी झाल्यामुळे आता फक्त 14 उमेदवार आपल्याकडे राहिल्यामुळे आपला एकच बॅलेट युनिट यामध्ये लागणार आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की यावर्षी जी निवडणूक होते आहे त्या VVPATचा आपण उपयोग करतो आहे. VVPATमध्ये जे उमेदवार कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहे त्या सगळ्यांचा फोटो त्यावरती राहणार आहेत. तर आपण सगळ्या उमेदवारांना त्यांचे लेटेस्ट फोटो जे आहे मागील 3 महिन्याच्या आधी आतील ते फोटो मागितलेले आहे आणि ते फोटो त्यावरती आपण लावणार आहोत.
सर, मतदानासाठी जनजागृती काय आपण?
मतदानासाठी जे आहे आपण ॲक्टिव्हिटीज सुरू केलेली आहे, त्या पोस्टर्स, बॅनर्स हे लावतो आहे. इवन प्रत्येक गावामध्ये पदयात्रा काढलेली आहे, काही प्रभातफेरी काढलेल्या आहेत. आपण मिनी मॅरेथॉन हे सुरू करतो आहे. आपण एक नवीन संकल्पना करतो आहे की आपल्याला एक व्हॉट्सअप नंबर आम्ही देतो आहे, त्यावरती तुम्ही कॉल केला, मिस कॉल केला तर तुम्हाला इमिजिएटली काही इन्फॉर्मेशन असेल किंवा मग आपण मतदान करावं अशा आशयाचा आपला एक मेसेज जो आहे तो तुमच्या मोबाईलवरती येईल. एक नवीन प्रकारचा आपण तो एक प्रयोग करतो आहे. प्रत्येक कॉलेजचे जे मुलं आहे, व्हॉलेंटियर्स जे आहे, NSS असेल, NCC असतील, त्यांना या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व करतो आहे. बचत गटांना आपण त्यात इन्व्हॉल्व करतो आहे. सगळे कथा आणि आपण सोशल मीडिया असेल, फेसबुक असेल, ट्विटर आहे, त्या माध्यमातून सुद्धा आपण सगळ्यांना मतदान जास्तीत जास्त व्हावं यासाठी आपण प्रोत्साहित करतो आहे, त्यांना आवाहन करतो आहे.
सर, मतदान ID तिथं बूथवर मिळेल का, ज्यांचे नवीन यादीमध्ये नाव आलेले आहे त्यांना का?
ज्यांचे मतदार यादीमध्ये नाव आहेत त्या जवळपास सगळ्यांना आपण वोटर आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे. इन केस ते आणताना विसरले असतील किंवा काही कारणानं ते आणू शकले नाही, तर इलेक्शन कमिशनने 11 असे काही पुरावे दिलेले आहेत की जे ते सोबत आणू शकतात आहे. त्यामध्ये आपलं आधार कार्ड आहे किंवा जिथे कुठे ते काम करत असेल त्याचं ओळखपत्र आहे, अशा प्रकारे 11 सर्टिफिकेट जे आहे ते जर दाखवले तर ते निवडणूक मतदान करू शकतील.
सर, संवेदनशील जे मतदान केंद्र आहे त्यासाठी काय होईल?
एकूण 75 मतदान केंद्र जे आहे ते संवेदनशील आपण डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तिथे मायक्रो ऑब्झर्वर आपण लावतो आहे. Then 100% त्याची व्हिडिओग्राफी होणार आहे आणि वेबकास्टिंग जे आहे ते पण करतो आहे. या तीनपैकी दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहे. एक तर मायक्रो ऑब्झर्वर राहील, वेबकास्टिंग राहील किंवा मग पूर्ण रेकॉर्डिंग जे आहे ते त्याचं राहील.
ड्रोनचा वगैरे वापर काही?
ड्रोनचा वापर आपण जे आहे जास्त गर्दी असेल तर करू तिथे, परंतु जो भाग एकदम कंजेस्टेड आहे, जिथे कमी काय काय पोलिंग याच्यामध्ये एकाच एरियामध्ये 10 किंवा 12 पोलिंग स्टेशन आहे, तिथे आपण त्याचा वापर करू शकतो आहे.
सर, मतदान करेक्ट सर.
यादी जी आहे ते मतदार यादी आता प्रिंटिंगला गेलेली आहे. मतदाराची संख्या जी आहे तीसुद्धा फिक्स झाली, फायनल झालेली आहे. आपण लगेचच आज किंवा उद्या जी आहे ती पब्लिश करतो आहे आणि पॉलिटिकल पार्टीजला आहे, कॅन्डिडेटला आहे, ती आपण पुरवतो आहे.
हिंदी में.
आपल्या सगळ्यांना माहीत असेल की लोकसभेची निवडणूक जी आहे ती 18 एप्रिल रोजी होते आहे. त्यामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी मतदान करावं. आपण इलेक्शन कमिशनचा या वर्षाचा जो स्लोगन आहे, no voter should left behind, कुठलाही मतदार हा वंचित राहणार नाही, त्यासाठी नवीन नवीन प्रयोग करतो आहे. जे दिव्यांग आहे त्यासाठी आपण वेगळी व्यवस्था करतो आहे. प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये पिण्याचं पाणी आपण देतो आहे, मेडिकल फॅसिलिटीज उपलब्ध करून देतो आहे, व्हीलचेअरची सुद्धा आपण ती व्यवस्था करतो आहे. मला सगळ्या मतदार बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं, 100% मतदान होईल अशा प्रकारचं व्हॉलेंटियर्सनी सुद्धा काम करावं. आम्ही यासाठी काही व्हॉलेंटियर्स नेमतो आहे. NCC आहे, NSS आहे, बचत गट्स आहे, यांनासुद्धा पुढाकार घेऊन त्यांनी घरोघरी जाऊन लोकांना आव्हान करायचं आहे. त्या पोस्टर्स असेल, बॅनर्स असतील, मिनी मॅरेथॉन असेल, त्यासुद्धा उपयोग आम्ही करतो आहे आणि या सगळ्या माध्यमातून जागृती निर्माण करतो आहे. आणि सगळ्या मतदान जे जे वोटर्स आहे त्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी 18 तारखेला मतदान करावं.